Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत स्वदेश फाउंडेशन व महाराष्ट्र राज्य शासन आरोग्य विभाग यांच्या विद्यमानाने आरोग्य शिबिर स्वप्नातील गाव पानवे येथे संपन्न. 64 लाभार्थी यांची डोळे तपासणी करून केले मोफत चष्मे वाटप. अंगदुखी, सर्दी, ताप, खोकला व इतर आजारांवर गोळ्या व औषधे वाटप. रायगड जिल्ह्यातील म्हसळा येथील स्वप्नातील गाव पानवे येथे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत स्वदेश फाउंडेशन व आरोग्य विभाग यांच्या विद्यमानाने स्थानिक नागरिकांसाठी आरोग्य शिबिर घेण्यात आले. यावेळी 64 लाभार्थी यांचे डोळे तपासणी करून मोफत चष्मे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी तळवडे उपकेंद्र मार्फत रक्तदाब तपासणी करून ORSची पाकिटे देण्यात आली. तसेच यावेळी उपस्थित असलेल्या सर्व 64 नागरिकांची तपासणी करून त्यांना अंगदुखी, सर्दी, ताप, खोकला व इतर आजारांवर गोळ्या व औषधे देण्यात आली. गावच्या ठिकाणी आरोग्य सेवा मिळाल्याने ग्रामविकास समिती व ग्रामस्थांनी आरोग्य विभाग व स्वदेश फाउंडेशनचे आभार मानले. यावेळी ग्रामविकास समिती अध्यक्ष देवजी चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य स्नेहल पिचुर्ले, गाव अध्यक्ष विनोद शिगवण, समुदाय आरोग्य अधिकारी किरण पाटील, आरोग्य सेविका मनीषा लोंढे मॅडम, स्वदेश आरोग्य मित्र वैभव शिगवण, वरिष्ठ समन्वयक नितीन कदम, चांगदेव सानप, आशा सेविका कशिश सावंत, ऑप्टिशियन रमेश गावडे, सुनंदा कापडी, शांताराम शिगवण, मुख्याध्यापक संदीप भोई, शिक्षक व ग्रामस्थ विद्यार्थी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.